सोडून बाकीच्यांनी बसलो तरी चालेल.
सर्वांना विनंती, साखळी करा, साखळी करा, एक एक साखळी करा, पूर्ण एक एक साखळी करा आणि ढकला सगळं मागं. रमेश, एक साखळी करा रमेश, सौरभ भाऊ, साखळी करा, नाही मागं जातील.
थोडस मागं सरका, बसल्यांनी सुद्धा मागं सरका, विनंती आहे. थोडस तिकडे सरका मागे, म्हणजे यांना पण जागा होईल.
पत्रकार बंधू, पत्रकार बंधू समोर यायचं, इकडे इकडे जागा आहे. पत्रकार बंधू समोर जागा केलेली आहे मीडियासाठी. 2 मिनिटं फक्त वर येऊ द्या. तुम्ही 2 मिनिटासाठी सहकार्य करायचं या रोडमध्ये. 2 मिनिटं सर.
हे पहा, पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, ज्या ज्या सूचना आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करा. पत्रकार यांना नम्र विनंती आहे, तुम्ही इकडे या. अहो, पत्रकार कक्ष आहे माऊली. हो हो हो, सावकाश सावकाश. हे पहा, पत्रकार कक्ष आपण स्वतंत्र स्थापन केलेला आहे.
आयोगांशी वादविवाद झालेला नाही. पत्रकार साहेब, पत्रकार साहेब, आपण सहकार्य करायचं विनंती आहे आपणास.
जाळी धरायची जाळी. त्या बॅरिकेड पोलिसांना विनंती आहे, ते बॅरिकेड काढायचंय मधलं. मनोजदादांची एंट्री ज्या ठिकाणावर होणार आहे त्या बॅरिकेड त्यावेळेस काढायचंय. चला, सांगितलं ना? ओके. फटाकेवाले मित्रांनी सगळ्यांनी तयार राहायचंय. चला मागं सरका. हो, आम्हाला वारंवार सूचना द्यायला नका लावू. अहो, रात्रीपासून ओरडून ओरडून फार घसा दुखतोय अक्षरशः. सर्वांनी सहकार्य करा.
समन्वयकांना विनंती आहे, खाली उतरायचं.
प्रवेश, तुम्ही जा बरं तिकडं.
गेट पशी जायचं. समन्वयकांना विनंती, गेट पशी जायचं लवकर. सर्वांना विनंती. आले सर्वजण आले.
आले, झाले झाले. जे समन्वयक आहे त्यांनी त्या ठिकाणावर जायचं.
तर त्यांना गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागत शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, पण त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावताय म्हणा मागून, ते गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिले तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणा का गेले, आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरची एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा, गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखा लागलं की एक गोळी द्यायची काय ते माझ्या संग डोकं लावते. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बसलेले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काय एकटा लय शहाणा नाही. काही आपले भाव तिथं लढते, काही भाव इथं लढते आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहेत. ऐ तुला टकोर टाकशील माय, मला वाटलं येवल येवलच आलो का तो. ते सध्या लांबूनच हिंडत आहे, लांब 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 पळत आहे सध्या, लांबून हिंडत आहे. बेट्या माझ्या नादी लागल्या तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे येडे समजते, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे देव येडा आहे. फक्त देवेंद्र फडणवीसच माहिती आपण काय रसायले. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचंय. 5,000 तर 5,000, 2,000 तर 2,000 बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण 3-4 टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकित. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकित देव. आणि त्यांचा 1.5 दिवसाचा आहे, आपला 11 दिवसाचा आहे.
परातीत घेते, निघाला गिरजा चौपाटीवर. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा 1.5 दिवसाचा आणि आमचा 11 दिवसाचा. अरे आम्ही 3 महिन्याचा करू खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरं बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले 5,000 बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावा आणि गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोर आरक्षणच आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा. तुमचा कोण वाकडा करतो ना ते मी बघतो, मग तुम्ही फक्त शांत राहा. चला धन्यवाद. सगळेजण मुंबईला या, एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई. जय शिवराय.
सकल मराठा समाज शिवब्रह्मतर्फे मनोज दादा जरांगे पाटलांचा सत्कार करत आहे संतोष दादा बारवे.
ए थांबा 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 थांबा, जागा रे भरा. ऐका, आपला एक बांधव सकाळी, पण खरं आहे का ते?
खरे दादा, खरे बातमी बातमी.
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली नारायण.
आपल्या भावाला आपल्यातून ते आता शब्द फुटत नाहीत माझे. आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो. तर
सतीश ज्ञानोबा.
त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला किंवा मुंबईकडे चालले होते. आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी, ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही. सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली.
श्रद्धांजलीसाठी सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं. ओम शांती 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 शांती.
तोषोनी मज द्यावे असाय दान. सांडो तया सत्कर्मी रती वाढो. वृथा परस्परे घडो मित्र.
विश्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षात सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आळी, अनावर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, निर्मी जे लांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्व ही सदा जोयरी होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी, भजिजो आदी पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी द्रष्टादृष्ट विजय होवावे.
दादांचा सत्कार करताय रवी आहे तो.